कोल्हापुरात दिल्ली बॉम्बस्फोट घटनेचा निषेध, हिंदुत्ववादी संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. दिल्लीतील लाल किल्ला परिसरातील बॉम्बस्फोटाचा निषेध करत हिंदू एकता आंदोलनाकडून आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करत निवेदन सादर करण्यात आले. मुस्लिम समाजात वाढणाऱ्या धार्मिक कट्टरतेबद्दल चिंता व्यक्त करत आंदोलनाने सुधारकांना शासन स्तरावर प्रोत्साहन देण्याची मागणी केली. निवेदनात उदारमतवादी मुस्लिम विचारवंतांना प्रोत्साहन, मुलींसाठी उच्च शिक्षण आणि कट्टरतेविरोधात जनजागृती, ऑनलाईन रॅडिकलायझेशनवर नियंत्रण तसेच लव जिहाद विरोधी आणि समान नागरी कायदा लागू करण्याची मागणी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयात निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांना हे निवेदन जिल्हाध्यक्ष दीपक देसाई यांच्या नेतृत्वाखाली देण्यात आले. या आंदोलनात हिंदू एकता आंदोलनाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
दिल्लीमध्ये जो लाल किल्ल्याचा परिसरात जो बॉम्बस्फोट झाला, या बॉम्बस्फोटात सापडलेले अतिरेकी हे सामान्य नागरिक नव्हते किंवा अडाणी माणूस नव्हता. डॉक्टरकी जी पदवी घेतलेले, मोठमोठ्या विद्यापीठात शिकलेले ही तरुण जर अशा पद्धतीचे कर कृत्य करत असतील तर ते खूप धोकादायक देशासाठी पण आणि समाजासाठी पण आहे. या गोष्टीचा आम्ही प्रथम निषेध करतो. स-, स-, भारत सरकारने याची सखोल चौकशी करून लवकरात लवकर या अतिरेक्यांना शिक्षा द्यावी ही मागणी. दुसरी मागणी म्हणजे या घटना अतिशय वाढत चालत आहेत. आज मुस्लिम समाजात समाजसुधारक, धर्मसुधारक बोटावर मोजण्याचा इतपतच आहेत. म्हणजे भारत देशात आपण बघितलं तर हुसेन दलवाई नंतर एखादं नाव घ्यावं धर्मसुधारक मुस्लिम, त्यात एकही मिळणार नाही. तर हिंदू धर्मात जर बघितले समाजसुधारकांची अशी न-, नावाची लिस्टच आपण सांगू शकतो. तर आमची मागणी हीच आहे की समाज सुधारणासाठी शासनाने एक दीर्घकालीन प्रोग्राम आखावा आणि त्यांना सुधरवण्याची तरुण मुलं जी आहेत ती भरकटण्यापासून वाचवण्यासाठी एक कार्यक्रम राबवावा. तरीसुद्धा सुधरत नसतील तर चायनासारखे कडक कायदे भा-, आपल्या देशात आणावेत आणि याला या सगळ्या गोष्टीला आळा घालावा, यासाठीच आम्ही आजचं निवेदन हे दिलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi.